नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण असं पाहत आहोत की आता ईश्वरीने दरवाजा उघडा ठेवूनच डायनिंग टेबलवरती आहे त्याच ठिकाणी ती झोपलेली असते आणि आहे त्याच ठिकाणी झोपल्यामुळेच आता घरातील लोक बाहेर फिरायला गेलेले होते आणि ते बाहेर फिरायला गेल्याच्या नंतर घरी आलेले असतात. तेव्हा काळजीमुळेच आता ईश्वरीला विचारत असतात, ईशू काय झालेलं आहे, सगळं काही ठीक आहे ना, तू अशी झोपलीस कशी आणि ते सुद्धा दरवाजा उघडा ठेवून, पण खरं खरं सांग, काही बिघडलंय का, काही झालंय का? तेव्हा आता ईशू म्हणत असते, हो मी ज्या ठिकाणी काम करते ना तिथल्या लोकांचे स्वभाव खरंच खूप जास्त विचित्र आहे, खूप जास्त वेडी लोकं आहेत ते, कुणाच्या स्वभावाचा कसा काय करायचा अंदाज ना मला येतच नाही आहे. आणि तेव्हा आता म्हणजे काही ईशूचे बाबा असतात ते म्हणत असतात, एक काम कर ईशू, तुला तिथे एवढा जर त्रास होत असेल तर तुला तिथे नोकरी करायची काही गरज नाही आहे. तू अशी व्यक्ती आहे की तुला कुठेही आणि कसंही सहज काम मिळेल. आता मात्र नमू म्हणत असते, हो बाबा तुम्हाला सांगू, इशूचे सर जे आहेत ना ते एवढे एवढे रागीट आहेत ना, तर इशूने त्यांचं नाव असं फडकूचंद वगैरेच ठेवलेलं आहे. तेव्हा इशूचे बाबा मुद्दाम सगळ्यांना हसवण्यासाठी म्हणत असतात, मग तर काही हरकतच नाही, म्हणजेच आईवरच गेलेली आहे ती. तेव्हा सगळ्यांचा मूड थोडासा चेंज झालेला असतो. आता मात्र इकडे नेहमीप्रमाणे अंजलीचं मत असतं, लावण्यावर चिंटूचं प्रेमच नाही आणि तेवढ्यातच आतापर्यंत चिंटू आणि लावण्या कसे आले नाही म्हणून सगळेजण विचार करत असतात. आणि तेवढ्यातच आता अर्णव घरी आलेला असतो. अर्णव हा एकटाच घरी आलेला असतो, त्याच्याबरोबर लावण्या नसते. आणि आजी म्हणत असतात, चिंटू तू एकटाच? तेव्हा तो म्हणत असतो, आणखी कोणी यायला पाहिजे होतं माझ्यासोबत. आणि त्यावर आता आजी म्हणत असतात, तू लावण्याबरोबर गेला होतास ना, मग लावण्या कुठे आहे? आणि त्याचबरोबर तिथे पण जाऊन भांडून आलास की काय तू? हो भांडलो मी तिथे पण जाऊन, आहेच मी भांडखोर. आणि काय करायला हवं होतं मी आणखी तिथे जाऊन शांत बसायला हवं होतं का? हे बघा, मी तुम्हाला अजून अगोदर पण सांगितलं आहे आणि आत्ता पण सांगितलेलं आहे, मला ती लावण्या आवडत नाही, मला तिच्याबरोबर लग्न करायचं नाही. माझ्या लाईफचे डिसिजन तुम्ही सर्वजण मिळून का घेत आहात, कशामुळे हे सगळ्या काही गोष्टी तुम्ही करत आहात मला कळत नाही, नेमकं तुमचं चाललेलं तरी काय आहे हे सगळं काही इथे तो बोलत असतो. आणि त्यावर आता हे सगळं काही बोलल्याच्या नंतर मात्र आजी म्हणत असतात, असं कसं बोलतोस तू? आणि त्यासोबतच अंजली म्हणत असते, हे बघ चिंटू प्लीज शांत होणार जरा, दोघेही शांत होणार, कुठचा विषय कुठं चाललेला आहे. त्यावर अर्णव बोलत असतो, मी आता जे तुला शेवटचं सांगतो, मला पुन्हा पुन्हा त्या लावण्यासोबत लग्न कर ह्या गोष्टी अजिबातच तुम्ही मला पुढे आणू नका. आणि त्यासोबतच माझ्या लाईफचा डिसिजन फक्त तुम्ही ठरवून घेतलात, कोणी मी कोणासोबत लग्न करायचं तू तू निर्णय घेते. त्याचबरोबर तुम्ही सगळं कमी पडला होतात का म्हणून ती मिस इंदोरसुद्धा. आता मात्र इकडे वल्लरी आलेली असते आणि लावण्या खूपच जास्त दुखावलेली आहे. तिच्याशीच मी आत्ता फोनवर बोलत होते. ती तरी बिचारी कोणाला दुःख सांगणार. त्यावर आता अर्णवसुद्धा तीच गोष्ट बोलत असतो. हो, ती बिचारी आहे आणि मी बिचारा नाही, मीच तरी कोणाकडे माझं मन हलकं करू, असं म्हणूनच आता अर्णव खूपच जास्त डिस्टर्ब झालेला असतो आणि खूप जास्त भावनाशून्य झालेला असतो. तो तसाच तिथून निघून जातो. आता मात्र इथे जो काही राजस आहे तो इथे बोलत असतो, आता त्याला विचार करायला आणि शांत व्हायला थोडा वेळ द्या. तर आता वल्लरी म्हणत असते, किती काही जरी झालं तरीसुद्धा अर्णवला लावण्या आवडतच नाही, कसं लग्न होणार आहे यांचं. आता इकडे इशूच्या घरी सगळेजण फ्रेश होऊन कपड्यांच्या घड्या घालत असते, ती म्हणजेच तिची आई आणि ती. त्यावर आता इथे इशू म्हणत असते, खरंच आई मला ना कसं वागावं काय करावं कळतच नाही. त्या घरातली लोकं ना खरंच खूप विचित्र स्वभावाची आहेत, पण खरंच माझ्यामुळे अर्णव सर हर्ट झाले असतील का? पण आता मात्र तिची आई म्हणत असते, मग मला एक गोष्ट सांग इशू, त्यामध्ये त्यांची काय चूक आहे? मला नाही वाटत अर्णवचं काही चुकलं असेल. तेव्हा इशू म्हणत असते, का नाही वाटत आहे तुला त्यांचं काही चुकलं असेल? त्यावर त्या म्हणत असतात, एक गोष्ट सांग मला इशू, ज्या व्यक्तीवर आपलं प्रेमच नाही तिच्यासोबत जर आपल्याला कोणी लग्न करायला सांगत असेल तर कोण मान्य करणार आहे, कोण राजी होणार आहे? नाही ना. मग तुम्ही सगळेजण त्यांच्या मागे हातपाय धुवून का लागलेला आहात? नका असं काहीसं करू. तेव्हा मात्र यावर तोडगा म्हणून आता ईश्वरीची आई छान सल्ला देत असते, तो म्हणजेच की इशू तू एक काम कर, उद्या गेलीस का सरळ सरळ अर्णवला सॉरी म्हण, माफी मागून टाक. तेव्हा आता इशू म्हणत असते, हो मी अगदीच असं करते. आता इकडे दुसऱ्या बाजूला अर्णव खोलीमध्ये गेलेला असतो. अर्णवला आजी कशा पद्धतीने बोललेली होती, उद्या तुम्हा दोघांचा साखरपुडा आहे, त्यानंतर हे सगळं काही लावण्याने केलेलं आहे असं दाखवलेलं असतं. ईश्वरीने कॉफीसाठी प्लॅन केलेलं, त्यानंतर अर्णव तिथे गेलेला. आता ईश्वरी समोर नाही तर लावण्य तिथे समोर असल्याकारणाने पुन्हा तो चिडलेला. ह्या सगळ्या गोष्टी त्याला आठवत असतात. त्याचसोबत आता जेव्हा ईश्वरी त्याला बोलली होती, चांगलं ती फॉरेनमध्ये जाऊन शिकून आलेली आहे, ती तुमच्या योग्य नाही तर मग कोण योग्य आहे, ह्या सगळ्या काही गोष्टी इथे ती बोलत असते. आणि त्यासोबतच आता नम्रताने असं सांगितलेलं असतं की इशू सुद्धा अनाथ आहे. 7 वर्षाची होती तेव्हा तिचे आईबाबा या जगातून निघून गेलेत. इकडे मात्र जेव्हा ईश्वरीचं ते लॉकेट होतं, त्या लॉकेटमध्ये ज्या तिच्या आईबाबांचे फोटो होते, हे सगळं काही अर्णवला आता इथे आठवत असतं. त्याचसोबत ईश्वरसोबत केलेली ती आईस्क्रीमची पार्टी, ते सुद्धा ऑफिसमध्ये, एवढं सगळं काही आठवत असतो. पहिली भेट, त्याचबरोबर तिनं ते दोघं जंगलामध्ये हरवले होते तेव्हाच, त्यानंतर दोघं एकत्र पूजेसाठी बसले होते. ह्या एक ना अनेक गोष्टी ईश्वरीसोबत घालवलेल्या त्याला आठवत होत्या आणि तिच्यासोबत असलं की किती छान वाटतं हे सगळं काही त्याला आठवत होतं. आणि तो एका खूप मोठ्या निर्णयावर जाऊन पोहोचला होता.
तर आता प्रेक्षकांनो, दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. अर्णवने 3 मुली इथे अपॉइंट केलेल्या असतात किंवा त्यांना इथे घरी बोलावून घेतलेलं असतं. त्या छान छान अशा क्वालिफाईड असतात. त्याचसोबत त्यांची ओळख तो करून देत असतो आणि तेवढ्यातच दारामध्ये ईश्वरी आलेली असते. ईश्वरी दारातूनच आजी अशी हाक मारते आणि तेव्हा आजी म्हणत असतात, ईशू आलीस ये, असं म्हणूनच आता आजी ईश्वरीला आवाज देतात आणि ईश्वरी तिथे जाते. आणि तेव्हाच मात्र आता जो काही अर्णव आहे, अर्णव म्हणत असतो, आता यातील एक मुलगी आजीची काळजी घ्यायला थांबणार आहे. आजी, ह्यातली कुठली मुलगी तुला चांगली वाटते, कुठली मुलगी तुला बेस्ट आहे, हे तू सगळं काही सांग. आणि त्यासोबतच रात्रीचं झालेलं भांडण हे सगळं काही पुन्हा एकदा अर्णवच्या नजरेसमोरून जात असतं. कशा पद्धतीने आजी म्हटली की मला जोपर्यंत तू लावण्यासोबत लग्न करत नाहीस तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आणि तीच अशी व्यक्ती आहे ती म्हणजेच की ईश्वरी, ती जी तुला लावण्यासोबत लग्न करण्यासाठी भाग पाडणार आहे. कशा पद्धतीने आता इथे ईशूने त्याच्या आईची मशन दुरुस्त केलेली होती आणि त्याला तिच्यातच त्याची आईसुद्धा दिसलेली होती. आता मात्र इकडे जी काही आजी आहे ती बोलत असते, मला अजिबातच ह्या मुलीसोबत राहायचं नाही, केअरटेकर म्हणूनच मला फक्त आणि फक्त इथे इशूच हवी आहे. तेव्हा अर्णव बोलत असतो, हिच्यात काय आहे असं की ह्या मुलीमध्ये नाही आहे आणि तुला मिस इंदोरच का हवी आहे, ह्या मुली का नको आहे तुला? तेव्हा आजी बोलत असतात, नाही मला तीच हवी आहे. तेव्हा आता पुन्हा अर्णव बोलत असतो, पण का हवी ते तरी सांग, तिच्यात असं काय आहे की ह्या मुलीमध्ये नाही आहे? यांना सगळं बॉडी मसाज येतं, त्याचबरोबर सिनियरची कशी काळजी घ्यायची ह्याचं सगळं ट्रेनिंग त्यांना झालेलं आहे. तेव्हा आता इशू बोलत असते, हो अर्णव सर बोलतात ते अगदी चुकीचं नाही आहे, ते सगळं काही बरोबर आहे, पण आता आजीकडून सत्य वधून घ्यायचं असतं म्हणून आता अर्णवसुद्धा त्याच्या मतावर ठाम असतो. तो बोलत असतो, पण का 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 तुला हे सगळं काही का आणि कशासाठी करायचं आहे? त्यावर आता आजी म्हणत असतात, का म्हणजे इशूच हवी आहे मला आणि ती माझी व्यवस्थित काळजी घेऊ शकते आणि वृद्धांच्या मनाचा कसा विचार करायचा, त्यासोबतच त्यांच्या मनासारखं कसं करायचं हे सगळं काही तिला जमतं. तेव्हा आता इथे जो काही अर्णव आहे तो बोलत असतो, ह्या मुलींनासुद्धा तू एक चान्स देऊन बघ, त्या सगळं काही व्यवस्थित करतील. नाही मला इशूशिवाय दुसरी मुलगीच नको आहे. तेव्हा अर्णव पुन्हा बोलत असतो, पुन्हा तुला मी विचारतोय, तुला ईश्वरीच का हवी आहे? आणि शेवटी आता आजींचा राग अनावर होतो आणि त्या म्हणत असतात, हो मला कारण ईश्वरीच हवी, कारण तीच अशी एकमेव व्यक्ती आहे जी लावण्या आणि तुला एकत्र आणेल, लावण्यासोबत लग्न करण्यासाठी तुला कन्व्हिन्स करेल. तेव्हा आता अर्णव म्हणत असतो, बरोबर. आणि आजीने हे स्वतःच्या तोंडून कबूल केल्यामुळे मात्र सर्वांना धक्का बसलेला असतो. आजीचा इथे खरं तर पोपटच झालेला असतो, पण आता आजीने सावरासावर करून इमोशन्स बाहेर आणून अर्णवला कसंबसं थोडंसं बरं करण्याचा प्रयत्न केलेला असतो. आता मात्र इशू बोलत असते, हो सर तुम्ही अगदीच बरोबर बोलत आहात, आजी नका तुम्ही काळजी करू. तेव्हा आता अर्णव बोलत असतो, तुझ्या पुढच्या महिन्याची सुद्धा सॅलरी तुझ्या अकाउंटला मी क्रेडिट करेल.
त्यासोबत त्या मुली निघून गेलेल्या असतात आणि ईश्वरीनं आजींचा आशीर्वाद घेऊन गळाभेट घेतलेली असते. त्याचबरोबर सगळ्यांना नमस्कार करून बाय करून ती तिथून निघालेली असते. इकडे मात्र आजपासून ईश्वरी अर्णवसोबत किंवा अर्णवची आजीची काळजी घ्यायला केअरटेकर म्हणून येणार नाही. तिची नोकरी कायमचीच गेलेली असते आणि त्यामुळे आता खरं तर अर्णवला प्रचंड त्रास होत असतो, पण तो दाखवत नसतो. फक्त आणि फक्त हे लग्न करायला मिळू नये म्हणूनच हे सगळं काही चाललेलं असतं. आता ईश्वरी तिथून बाहेर पडलेली असते आणि पडतानाच उंबऱ्यामध्ये गेल्यावर तिची ओढणी तिच्या पायात अडकते आणि ती खाली पडते. अर्णव धावतच जातो आणि तिला सावरण्याचं, उठण्याचं काम करत असतो. तेव्हा मात्र हात हातामध्ये देतो आणि तिला उभं राहण्यासाठी मदत करत असतो. तू ठीक तर आहेस ना, असं म्हणून ईश्वरी त्याच्या हातात असलेला हात हा पटकन काढून घेत असते आणि त्याला म्हणत असते, आता इथून पुढे मला सावरायला येऊ नका, कुठल्या अधिकाराने मला तुम्ही सावरायला येतात, असा प्रश्न ईश्वरीचा असतो. आणि त्यासोबतच तू मला कधीच भेटणार नाही आहेस का? तेव्हा आता ती बोलत असते, का आणि कशासाठी मी तुम्हाला भेटू, काय नातं आहे आपल्या दोघांचं, असं सुद्धा आता ईश्वरीचा प्रश्न असतो. कारण प्रेक्षकांनो, पुढील भाग तेवढाच रंजक असणार आहे. ईश्वरीला त्यानं विचारलेलं असतं, पण ईश्वरी म्हणत असते, आपल्यामध्ये जर कुठलं नातंच नाही आहे तर आपण का भेटायचं, असं म्हणूनच गुड बाय म्हणत असते आणि ती तिथून जात असते. जोपर्यंत ईश्वरी जात नाही तोपर्यंत तो तसंच तिला पाहत असतो. आता ईश्वरी घरी गेल्यावर एवढ्या लवकर कशी आलीस म्हणून तिला प्रश्न विचारत असतात. राजेशसुद्धा तिथेच असतो. त्यावर ती म्हणत असते, मी आता ती नोकरी सोडलेली आहे. तर आता राकेश म्हणत असतो, आता लपाछपी करायची अजिबातच गरज नाही. पण एकंदरीत ईश्वरीची अवस्था पाहता ईश्वरीची आई अर्णवला कॉल करत असते आणि घरी येता का एकदा, तुमच्याशी खूप महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे म्हणूनच त्याला बोलवत असते आणि तेव्हा अर्णव हो बोलत असतो. तर प्रेक्षकांनो, कसे वाटले अपडेट्स? मस्त राहा. चला मग छान छान कमेंटद्वारे अभिप्राय.